नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. नोकरी टिकवण्यासाठी शिक्षकांना आणखी एक परीक्षा, या संदर्भामध्ये आपण बातमी पाहणार आहोत. शिक्षकांना नोकरी टिकवण्यासाठी आणखी एक अग्निपरीक्षा, शिक्षण मंत्र्याचे निर्देश, दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. या बातमीचे शीर्षक आहे, शिक्षकांना नोकरी टिकवण्यासाठी आणखी एक अग्निपरीक्षा द्यावी लागणार, शिक्षण मंत्र्याचे निर्देश, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षण मंत्र्यांनी दिले निर्देश, भावी शिक्षकांची नोकरी धोक्यात, शिक्षकांना नोकरी करताना द्यावी लागणार अग्निपरीक्षा, कायमस्वरूपी नोकरीसाठी ही परीक्षा अनिवार्य आहे. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण पाहूया, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शिक्षकांची आता आणखी एक अग्निपरीक्षा घेतली जाणार. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला निर्देश दिले आहेत. त्यामुळे तीन वर्षांनी आपसुकच कायमस्वरूपी नोकरी टिकवणे आता कठीण जाणार आहे. राज्यात राबवल्या जात असलेल्या शिक्षण भरतीतून टीचर रिक्रुटमेंट मधून नियुक्त झालेल्या शिक्षकांना टीचिंग स्टाफ मध्ये आणखी एक परीक्षा पास करावी लागणार आहे किंवा द्यावी लागणार आहे. ही परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास तीन वर्ष शिक्षण सेवक म्हणून काम करणाऱ्या उमेदवारांना आपली नोकरी गमवावी लागणार. याबाबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर, एज्युकेशन मिनिस्टर दीपक केसरकर यांनी महाराष्ट्र राज्य परिषदेला, महाराष्ट्र स्टेट एक्झामिनेशन कौन्सिलला निर्देश दिले आहेत. यामुळे तीन वर्षांनी आपसुकच कायमस्वरूपी नोकरी मिळवणे टिकवणे मिळवणे आणि टिकवणे आता कठीण केले जाणार असून शिक्षण सेवकांना या निर्णयाचा मोठा झटका बसणार आहे. पवित्र पोर्टल माध्यमातून राज्यात नुकतीच शिक्षक भरती पार पडली. या चौदा हजार शिक्षकांना शिक्षण सेवक म्हणून तीन वर्षाची नेमणूक देण्यात आली आहे. पाच हजार उमेदवार अजूनही नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. याआधी तीन वर्षे शिक्षण सेवक म्हणून काम करणाऱ्या उमेदवारांना शिक्षक म्हणून कायम केले जायचे, परंतु आता ही पद्धत बदलली आहे. परंतु आता तीन वर्षानंतर त्यांना नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती दिली जाणार नाही, तर नियमित नियुक्ती प्राप्त करण्यासाठी त्यांना एक अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. तर महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेने त्यांची परीक्षा घेतली जाईल. परीक्षेत उत्तीर्ण झाले तरच त्या शिक्षकांची नोकरीत कायम केले जाणार आहेत, अन्यथा उमेदवारांना आपली नोकरी गमवावी लागणार आहे. मात्र शिक्षण विभागाने वरिष्ठ अधिकाऱ्याच्या बैठकीत दीपक केसरकर यांनी ही प्राथमिक चर्चा केली. त्यावर नियमावली तयार करून अध्यादेश प्रसिद्ध केला जाईल, त्यानंतर या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल असे परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांचे नाव न घेता अटीवर सांगितले. याआधी शिक्षण सेवकांना तीन वर्षानंतर आपोआप कायम केले जायचे, परंतु आता ही पद्धत बदलून परीक्षेचे निकष लावण्याचे निर्देश दिले. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ही माहिती दिली. या संदर्भात काही दिवसापूर्वी दीपक केसरकर यांनी शिक्षण संचालक, शिक्षण अधिकारी तसेच मंत्रालयीन सचिवाशी या संदर्भात संयुक्त बैठक घेतली व त्यात हे निर्देश दिले होते. त्यामुळे चार चार परीक्षा पास होऊन कशी बशी नोकरी मिळवणाऱ्या भावी शिक्षकांना आता आणखी एक अग्निपरीक्षा घेतली जाणार आहे आणि या परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांनाच कायमस्वरूपी नोकरीत ठेवण्यात येणार आहे आणि उर्वरित शिक्षकांना नोकरीतून डच्चू मिळण्याचे बोलले जात आहे. आणि अशा प्रकारचे शिक्षण खात्याकडून निर्देश लवकरच निर्गमित होऊन शासन निर्णय निर्गमित होईल. तर मित्रांनो, पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण अवश्य सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह पुन्हा भेटूया. धन्यवाद. Thank you very much for watching this video.